Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा एक इंटरेस्टिंग मुद्दा. पण हे ऍसिड टेस्ट का म्हणतायत उद्धव ठाकरे? मला ते नाही लक्षात येत.
मला असं वाटतं ना की तुम्ही जे अस्मितांबद्दल बोलतायत ना, भाजप या अस्मितेच्या लढाईपासून पळ काढताय. कारण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यानंतर त्यांनी मराठीच्या आणि मुंबईच्या पिचवर आणण्याचा प्रयत्न भाजपला केला आहे, पण भाजप त्या पिचपर्यंत येत नाही. भाजपला हिंदू मुस्लिमच्या पिचवर जायचं आहे. त्यांनी एक इंटरेस्टिंग उदाहरण दिलं होतं. ते असं बोलले होते की मुंबईचा रंग बदलण्याचा प्रयत्न होतोय आणि तुम्ही काय पश्चिमी देशामध्ये बघा, तिथं काय सुरू आहे, त्या देशामध्ये घुसखोरी होते, तिथल्या महापौरांची आडनाव बघा. आता सगळ्यांना माहिती आहे 2016पासून लंडनचे महापौर सादिक खान आहेत. आता न्यूयॉर्कच्या मेयर पदाच्या रेसमध्ये ते जोहरान ममदानी आलेत, ज्यांची आई मीरा नायर या मराठी आहेत, मराठीमध्ये भारतीय आहेत आणि त्या फिल्ममेकर आहेत.
हा,
तर न्यूयॉर्क आणि लंडनमध्ये मुस्लिम महापौर होतोय किंवा गुजराती स्पीकिंग आहेत, तर त्यांना असं म्हणायचं की त्या देशांची रंग बदललीत, मग आता मुंबईचा पण रंग बदलेल का?
ते गुजराती स्पीकिंग मुसलमान आहेत ॲक्च्युली. हां,
तर असं जरी असलं तर त्यांना उद्धव ठाकरेंच्या पिचवर नाही, उद्धव ठाकरेंना हिंदू मुस्लिमच्या पिचवर आणायचं. आणि ते कसं आणायचं आहे, तर आता दादरमध्ये कबूतरखाना बंद झाला, तर तिकडे जैन मारवाड्यांनी त्या संजय गांधी नॅशनल पार्कात कबूतरखाने उघडले. परवानगी आहे का तिथे? नाही आहे परवानगी. नॅशनल पार्क येते, तिथं त्यांना मोकळीक द्यायची, इकडे मुसलमानांचा द्वेष करायचा आणि उद्धव ठाकरेंना आपल्या बीचवर आणायचं, म्हणजे त्यांना आपल्याला काउंटर करता येईल की उद्धव ठाकरे कसे मुंबईतल्या मुसलमानांचे मसीहा आहे. आणि हे मला कधी कळालं, ज्या दिवशी Amit Satam बोललेत ना, त्या दिवशी संध्याकाळी मी मोहम्मद अली रोडवर गेलेलो होतो मुंबई तकसाठी चौपाल करायला, आणि तिथल्या लोकांना स्पेसिफिक मी विचारलं की Amit Satam असं बोलतायत, ते लोक ठाम होते की नाही उद्धव ठाकरेंनी आमच्या नाल्यांचा प्रश्न सॉल्व्ह केला, आमच्या इथं साफसफाईचे प्रश्न UBTचे पक्षातले लोक सोडवतात. मी काउंटर केलं की तुम्हाला माहिती आहे की बाळासाहेब ठाकरे मुसलमानांबद्दल काय बोलायचे. त्यातलं एका चाचांचं असं म्हणणं होतं की ठीक आहे, ती त्यांची जबान होती, वो बोल गए, हम अभी उसका सोच के क्या करेंगे, इतिहास को लेके हमें नहीं जीना है, हमें भविष्य का देखना है. तर मुस्लिम समाज हा उघडपणे उद्धव ठाकरेंच्या पाठीशी आहे, हे भाजपला महापालिका निवडणुकीमध्ये ठळकवून आणि स्पष्ट करून सांगायचं आहे हिंदू मतांना, हिंदू वोटर्सला. तर हाच मुद्दा आहे. भाजप अस्मितेच्या लढाईला लढेल का ह्याच्याबद्दल मी सांगत नाही, पण मी हे सांगतो की भाजप मराठी अस्मिता, मुंबईची अस्मिता ह्याच्यामधून पळ काढत आहे.
पण बेसिकली राजकारण आहे ना हे, याचा अर्थ.
हे जरी राजकारण असलं पण ही अस्मिता आहे ना महाराष्ट्राची. मराठी माणसाचं वर्चस्व असावं नसावं हा वादातीत मुद्दा आहे, पण मराठी माणसाचे प्रश्न मुंबईत नाही मांडले जाणार तर काय मग कलकत्त्याला मांडले जाणार का? मुंबईतच मांडले जाणार.
मग ह्यालाच
नाही, पण I want to play the devil's advocate here.
नाही, डेव्हिल्स ॲडव्होकेट मी प्ले करणार, तुम्ही मतं मांडायची.
म्हणजे what I am saying is की जर उद्धव ठाकरे यांना मुस्लिम मतं मिळत आहेत तर हे आपण ऍक्सेप्ट करू शकतो, याच्यात हरकत काय असा आपण मुद्दा मांडतो. मोदी तिकडे इतकी सौगात वगैरे सगळ्या गोष्टी करतात, मग मुंबईचा महापौर जर मुस्लिम झाला तर हरकत काय? आपण हे का अज्युम करतोय की ते कामच करणार नाहीत किंवा ते मराठी माणसासाठी काम करणार नाहीत आणि फक्त स्वतःच्या कम्युनिटीसाठी काम करतील?
तेच माझं हेच म्हणणं आहे, मुंबईत खान झाला पाहिजे, कांबळे झाला पाहिजे, भोसले झाला पाहिजे, कुलकर्णी झाला पाहिजे, कुठल्याही आडनावाचा महापौर झाला पाहिजे. जसं साटम म्हणतायत ना की खान आडनावाचा मुंबईत महापौर, कुठल्याही आडनावाचा असेल काहीच प्रॉब्लेम नाही. ते भाजपलाही नसावा, UBTलाही नसावा आणि काँग्रेसला पण नसावा. आणि जर हा प्रॉब्लेम असेल तर मला वाटतं हा मुंबईतल्या राजकारणाचा पाथ हा चुकीच्या ठिकाणी जातोय.
मुळात मुळात आपण कोणतीही गोष्ट धर्मावर का घेऊन जातोय? प्रत्येकाला लढण्याचा अधिकार आहे, निवडणूक लढण्याचा, निवडून येण्याचा. धर्म हा या गोष्टीबद्दल आपण असं म्हणजे संकुचित विचार करायला हरकत नाहीये. मुस्लिम असतील तरी ते
हरकत नाहीये की हरकत आहे?
म्हणजे कशाला करू नये असं मला म्हणायचं आहे.
हरकत आहे.
त्या त्या दृष्टीचा निवडून आल्यानंतर सगळेच आता लोकांची कामं करतात. आता संभाजीनगरमधलं उदाहरण घेऊयात, मी फक्त एक उदाहरण देतो. इम्तियाज जलील होते तिथे खासदार मागच्या टर्मला, ते उत्तम पद्धतीनं संसदेमध्ये भाषण करायचे. आणि आता भुमरेच बघायचं आपण, ते हिंदी भाषा कोणती बोलता येईल प्रश्न तो नाही, पण ते मुद्देच डिलिव्हर करता येत नाही. म्हणजे तिथे भाषेचा, धर्माचा कोणत्याही पद्धतीचा मुद्दा महत्त्वाचा नाही आहे. तुम्ही लोकांशी अल्टिमेटली कशा पद्धतीचे डिलिव्हर करतात, त्यांचे तुम्हाला इश्यू समजतात का, हे अगदी अगदी महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
मला असं वाटतं की म्हणजे मला दोन्ही याच्यातले तर्क ठेवायचे आहेत. एक की मला स्ट्रॉंगली असं वाटतं तुमच्या दोघांचे, म्हणजे खास करून आतिक आणि देवयानी जे बोलले त्याच्यानुसार की मुंबईचा महापौर हा मराठीच व्हायला हवा. म्हणजे त्याच्यामध्ये नक्कीच हा पण मुद्दा आहे की कामं बघितली पाहिजेत वगैरे वगैरे, पण तरीसुद्धा ज्या पद्धतीचा थ्रेट हा मुंबईला आहे त्या दृष्टीने तो मराठीच असायला हवा. पण ॲट the same time ज्या पद्धतीने एखाद्याची टिंगल उडवणं किंवा एखाद्या समाजाला ॲज अ शिवी म्हणून वापरणं हे सुद्धा तितकंच गैर आहे. महाराष्ट्र कदाचित विसरतोय किंवा ते कदाचित आठवण करून दिली जात नाहीये समोरच्यांकडनं की महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व हे एका मुस्लिम मुख्यमंत्र्यांनी सुद्धा केलेलं आहे आणि त्यावेळेला अशी कुठलीही अराजकता आलेली नव्हती जी भीती आत्ता घातली जात आहे. अर्थात त्या मुस्लिम मुख्यमंत्र्यांना म्हणजे अंतुलेंना भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर राजीनामा द्यावा लागलेला होता किंवा त्यांच्याकडनं घेण्यात आलेला होता, पण त्यावेळेला असं काही संकट हे महाराष्ट्रावर आलेलं नव्हतं. इंटरेस्टिंगली आत्ताच आज आपण ही सगळी चर्चा करत असताना ज्यावेळेला ती सगळी आकडेवारी आपण पाहिलेली आहे की मतदार नव्यानं वाढलेले आहेत, त्यातले काही घटवण्यात सुद्धा आलेले आहेत. आता हे बघायला हवं, कारण की जे आरोप झालेले आहेत त्याच्यानुसार जर त्या चष्म्यातनं पाहायला गेलं तर वाढलेले मतदार हे नेमके कुठले वाढवलेले आहेत आणि घटवलेले मतदार हे नेमके कुठले घटवलेले आहेत, म्हणजे तेच जर नेमके, कारण की आपल्याला लोकसभा निवडणुकांनंतर लक्षात असेल तर हा आरोप झालेला होता की जे हे सगळी मतं महाविकास आघाडीला मुंबईत पडली आहेत ती सगळी वोट जिहाद झालेला आहे. मग आता घटवताना मध्ये त्यांना बांगलादेशी डिक्लेअर करून त्यांची परस्पर घटवण्यात आलेली आहेत का, आणि ती वोट बँकच जर मायनस झालेली असेल तर त्याचा फटका हा परिणामी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या वोट बँकला बसेल का, तर हा मोठा फॅक्टर आहे. आणि वाढवलेले मतदार हे नेमके कुठल्या समाजातनं वाढवण्यात आलेले आहेत त्याचाही इम्पॅक्ट हा दोन्ही बाजूनी कसं मतदान होतं त्याच्यावर व्हायला हवा. मला संदीप देशपांडे म्हणाले तेही पटलेलं आहे आणि तो मुद्दा मी आदल्या दिवशी आपण ज्यावेळेला जे Amit Satam यांनी भाषण केलं त्याच वेळेला म्हटलेलं होतं की जर उद्धव ठाकरे यांचा आमदार मुस्लिम आहे म्हणून तुम्ही असा तर्क लावत असाल की उद्या जाऊन महापौर सुद्धा मुस्लिम होईल, तर हा लॉजिक असू शकत नाही. कारण भाजपचे सुद्धा सर्वाधिक नगरसेवक, सर्वाधिक म्हणण्यापेक्षा जेवढे मुंबईत नगरसेवक आहेत त्यातले जर अमराठी नगरसेवक पाहिले तर ते भाजपकडनं जास्त गुजराती, मारवाडी, जैन या समाजातनं गेलेले आहेत, आमदार गेलेले आहेत, खासदार सुद्धा सगळ्यात जास्त अमराठी हे भाजप आणि काँग्रेसच देत आलेली आहे. मग उद्या ते आमदार, खासदार, नगरसेवक अमराठी देतात म्हणून तेही महापौर उद्या गुजराती, मारवाडी, जैन बसवतील असं लॉजिक कोणी लावत नाही ना. तर त्याच पद्धतीने तुम्ही एक आमदार तुमचा मुस्लिम आहे म्हणून उद्या जाऊन तिकडे महापौर सुद्धा खान बसवला जाईल हे लॉजिक लावणं सुद्धा तितकंच गैरवाटतं.